नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांसाठी खूप आनंदाचं, भरभराटीचं आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणारं जावो. हेतू शुद्ध असेल आणि प्रयत्न जर प्रामाणिकपणे केलेले असतील तर त्या प्रयत्नांना कधी ना कधी यश नक्कीच मिळतं. नवीन वर्षात येणारा पहिला सण मकर संक्रांत आणि त्यासाठी तिळाची वडी तर आपण बनवतोच. मागच्या वर्षीचे रुसवे फुगवे सोडून नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने करण्यासाठी जणू हा सण आहे. म्हणूनच तर म्हटलं जातं, तिळगुळ घ्या गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. घरात काही नवीन वस्तू आणली की आपण त्याची पूजा करतो किंवा गोडाचं काहीतरी करतो. तसंच आज किचनमध्ये एक मेंबर ॲड झाला आहे. प्रेस्टीजचा हा एक फ्राय पॅन घेतलेला आहे. तसं पाहिलं तर माझ्या किचनमध्ये नॉनस्टिक भांडी अगदी कमी आहेत. फक्त अप्पे पात्र नॉनस्टिकचं आहे, बाकी सर्व भांडी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलीच आहेत, स्टील, लोखंड आणि एक कढई तेवढी ॲल्युमिनियमची आहे. नॉनस्टिकबद्दल अनेक समज गैरसमज आहेत. चांगल्या क्वालिटीचं नॉनस्टिक असेल आणि ते योग्य पद्धतीने वापरलं तर ते आरोग्यासाठी अजिबात हानिकारक नाही. उलट कमी तेलामध्ये काही पदार्थ आपल्याला करायचे असतील तर त्यासाठी नॉनस्टिक हा एक उत्तम पर्याय आहे. इथे या पॅनमध्ये मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत आणि आपल्याला मीडियम आचेवर अगदी छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे मी गावरान तीळ वापरलेले आहेत. हे तीळ अगदी छान स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर कढईमध्ये भाजण्यासाठी घेत आहे. पॉलिश तीळपेक्षा गावरान तीळ चवीला आणि गुणाला कधीही उत्तमच आहेत. एक वाटीच्या प्रमाणामध्ये आपण हे तिळाची वडी इथे करणार आहोत. तुम्ही देखील एका वाटीच्या प्रमाणात करा. खूप जास्त प्रमाणात एका वेळी करायला जाल तर तिळाची वडी चुकण्याचे चान्सेस आहेत. खरं तर तिळाची वडी करत असताना ती जर लाटायला दोन माणसं असतील किंवा जर पटपट ती लाटून घेणारं कोणी असेल तर जास्त प्रमाणात तुम्ही नक्कीच करू शकता. अगदी छान पापडासारखी पातळ, कडक आणि कुरकुरीत आणि तेवढीच टेस्टी अशी तिळाची वडी करायला अगदी सोपी आहे. आज आपण ही तिळाची वडी साखरेपासून बनवणार आहोत. खरं तर संक्रांतीला तिळगुळ वापरले जातात, म्हणजे साखरेऐवजी गूळ वापरला पाहिजे. पण बऱ्याचदा असं होतं की वडी करत असताना गुळाचा पाक करताना चुकतो, तो खूप जास्त चिवट होतो किंवा खूप कडक होतो आणि मग आपली वडी बिघडते. पण साखरेची वडी करत असताना यातलं काहीच होत नाही. अगदी परफेक्ट, अजिबात न चुकता मस्त कुरकुरीत आणि टेस्टी अशी वडी आपण करू शकतो. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या नवीन वर्षात तुमच्यासाठी अनेक छान छान रेसिपीज मी घेऊन येणार आहे. या नवीन वर्षात आपण एक संकल्प करूया, तुमच्या आणि माझी मैत्री कायम करूया आणि त्यासाठी सबस्क्राईब करणं तर गरजेचं आहे. चला तर इथे तीळ छान भाजून झालेले आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर आपल्याला याच पॅनमध्ये एक वाटी साखर घ्यायची आहे. जेवढे तीळ तेवढी साखर आपल्याला घ्यायची आहे. साखर लहान असेल किंवा मोठी असेल तर त्यानुसार त्याचा गोडवा कमी जास्त असतो, तर त्यानुसार तुम्ही तुमचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. इथे मी थोडा वेळ गॅस बंद केलेला आहे आणि फ्राईंग पॅनचं टेम्परेचर थोडं कमी होऊ दिलं आहे, कारण तीळ भाजत असताना ही बराच वेळ गॅसवरती होती, कारण आपण साखर टाकणार आहोत, साखर लगेच करपायला नको. अगदी एक 5 मिनिटे गॅस बंद केला आहे आणि पुन्हा मी गॅस सुरू करून त्यावर लगेचच एक वाटी साखर टाकलेली आहे. याच्यामध्ये तूप वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही. कढई आपली आधीच थोडी गरम होती आणि त्यानंतर पुन्हा गॅस सुरू केलेला आहे. पूर्ण थंड होऊन देण्याची गरज नाहीये, पण खूप जास्त गरम असेल भांडं तर साखर आपली करपू शकते, म्हणून ही काळजी घ्यायची आहे. आता ही साखर सगळीकडे मी व्यवस्थित पसरवत आहे, म्हणजे या पूर्ण साखरेला हीट मिळेल आणि आपली साखर लवकर वितळली जाईल. ही साखर वितळण्यासाठी 5 ते 7 मिनिटे लागू शकतात. मोठी साखर असेल तर कदाचित 10 मिनिटे देखील लागू शकतात. मीडियम किंवा मंद गॅसवरच आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅसवर जेवढं कराल तेवढा तुमचा साखरेचा पाक छान होईल. मोठा गॅस कराल तर थोडासा करपट वास त्याला लागू शकतो. चुकून जर पाक करपला गेला तर त्याचा वास आपल्या वडीलाही लागू शकतो, त्यामुळे तेवढी काळजी घ्यायची आहे. साखर मी पॅनमध्ये ठेवलेली आहे, तोपर्यंत इकडे स्वच्छ धुवून घेतलेल्या पोळपाटाला तूप लावून ठेवत आहे. वडी करत असताना आपल्याला जी जी पूर्वतयारी लागणार आहे ती सर्व करून घ्यायची आहे, कारण एकदा पाक तयार झाला आणि त्याच्यामध्ये तीळ गेले की त्यानंतर अगदी झटपट सर्व कृती करावी लागते. तर इथे मी पोळपाट आणि लाटण्याला छान तूप लावून घेतलेलं आहे. आपली साखर वितळण्यासाठी बराच वेळ लागतो, तेवढ्या वेळात आपल्याला अगदी झटपट ही कृती करून घेता येऊ शकते. आता आपण आपली साखर पाहूया. बघा, बाजूने थोडं थोडं ओलं झालेलं आहे, साखर आपली हळूहळू वितळायला लागलेली आहे. पेशन्स ठेवून हे काम करायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित आपली साखर वितळवता येते. साखर वितळवण्यासाठी वेळ लागत असला तरी देखील आपल्याला ही साखर अशाच पद्धतीने सतत हलवत वितळवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता की आता आपल्या साखरेचं छान पाणी झालेलं आहे. काही मोठे खडे दिसत आहेत आणि काही साखर वितळलेली आहे. पूर्ण साखर जेव्हा वितळेल, अगदी एकही त्याच्यामध्ये साखरेचा खडा दिसणार नाही, तोपर्यंत आपल्याला हे सतत हलवून घ्यायचं आहे. लाकडी स्पॅच्युलाला देखील आपण तूप लावायला हवं होतं, म्हणजे असा पाक चिकटला नसता. असो, माझ्या हे लक्षात आलं नाही, पण तुम्ही मात्र हे नक्की करा. नॉनस्टिक पॅन वापरत असताना त्याच्यावरती लोखंडी किंवा कुठलंही टोकदार स्टीलची वस्तू वापरायची नाही, नाहीतर ते नॉनस्टिक कोटिंग जे असतं ते लवकर निघतं, खराब होतं आणि नॉनस्टिक कोटिंग खराब झालेली भांडी आपण वापरायची नसतात. तर आता इथे बघा, तुम्ही पाहू शकताय अगदी छान पातळ असा पाक तयार झालेला आहे. हा चेक करण्याची अजिबात गरज नसते, अगदी व्यवस्थित झालेला असतो. जेव्हा पूर्ण साखर विरघळते आणि त्याचं पाणी होतं तेव्हा तो पाक व्यवस्थितच झालेला असतो.
यानंतर यात लगेचच आपल्याला तीळ टाकायचे आहेत. हे तीळ टाकण्यापूर्वी तुम्ही गॅस बंद करा. पॅन आपला गॅसवरच असेल तर त्या गॅसच्या हीटमुळे आपला पाक थोडासा पातळ राहतोच. आता हे अगदी छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही काही फ्लेवर याच्यामध्ये ॲड करू शकता, पण ते तीळ टाकण्यापूर्वी त्याच्यामध्ये टाकून घ्या, नंतर काही ते व्यवस्थित ॲड होणार नाही किंवा मिक्स होणार नाही. वेलची पावडर, सुंठ पावडर असं काहीही तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता. काही जण थोडेसे जाडसर शेंगदाणे देखील टाकून घेतात. इथे आपण फक्त तिळाचीच वडी करतो आहोत. आधीच तूप लावून ठेवलेल्या पोळपाटावर हे आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पोळपाटावर छान चपातीसारखं पातळ पसरवायचं आहे. यासाठी मी इथे एका वाटीला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला हे मिश्रण पसरवणं सोपं होईल. सुरुवातीला लगेच लाटणं वापरू नका. लाटण्याच्या साह्याने आपण हे मिश्रण किंवा ही तिळाची वडी लाटून घेणारच आहोत, पण लगेच करू नका. अशा पद्धतीने हे पसरवून घ्या छान आणि मग लाटून घ्या. हे लवकर थंड होतं आणि अगदी पटापट अशी ही कृती करावी लागते, तर झटपट करून घ्यायचं आहे. त्यासाठी आधी सर्व तयारी करून ठेवायची आहे. आता इथे बघा, आपण पोळपाट लाटण्याच्या साह्याने ही वडी अगदी छान चपातीप्रमाणे किंवा पापडाप्रमाणे मस्त पातळ लाटून घेणार आहोत. जेवढी शक्य होईल तेवढी पटपट लाटून घ्या. इथे पोळपाट खूप घसरत आहे म्हणून मी एक टॉवेल त्याच्याखाली टाकत आहे. तुम्ही आधीच टॉवेल टाकून घ्या, म्हणजे तुमची गडबड होणार नाही, शोधाशोध करावी लागणार नाही. तर आता इथे पाहू शकताय तुम्ही किती छान पद्धतीने ही वडी लाटली जाते आहे. त्याच्यावरती चकाकी बघा कशी आलेली आहे. पाकामध्ये तीळ टाकल्यानंतरच्या सर्व कृती आपल्याला अगदी पटापट करायच्या असतात. जर कोणाची मदत घेता आली तर अतिउत्तम. तुम्ही जास्त प्रमाणात देखील मग वडी करू शकता. इथे या चाकूच्या साह्याने मी याच्यावरती रेषा पाडून घेते आहे. बघा, हे आत्ताच कडक झालेलं आहे. हा चाकू व्यवस्थित त्यात घुसला जात नाहीये किंवा या रेषा पाडायला थोडासा त्रास होत आहे. छोट्या चाकूने देखील तुम्ही याच्यावर रेषा मारून घेऊ शकता किंवा नेहमीप्रमाणे उलटण्याच्या साह्याने अगदी छान रेषा याच्यावर पडतात. तर आज इथे आपण या चाकूच्या साह्याने व्यवस्थित रेषा पाडून घेऊया. वडी लगेच कडक होते तरी देखील त्याच्यावरती तुम्ही रेषा तरी मारून घ्या, म्हणजे वडी पूर्ण जेव्हा निघेल त्यावेळी त्या रेषांवरती बरोबर तुटली जाते. तर उभ्या आणि आडव्या अशा इथे मी रेषा मारून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर ही वडी पूर्ण आपल्याला थंड होऊन द्यायची आहे आणि या सर्व वड्या काढून घ्यायच्या आहेत. वडी थंड होण्यासाठी 5 ते 10 मिनिटे किंवा 15 मिनिटे लागू शकतात. तर ही वडी कोमट असते तेव्हाच या रेषा मारून घ्या. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला अजिबात रेषा मारता येणार नाही, म्हणजे तुमची वडी चुकली असं होणार नाही. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये मग त्या वड्या तोडून खाऊ शकता. समजा असं झालं की आपण वडी पोळपाटावर पसरवली आणि रेषा मारण्यापूर्वीच तो पाक किंवा ती वडी खूप थंड झाली, कडक झाली आणि रेषाच मारता येत नाही. काही हरकत नाही, पूर्ण थंड होऊ द्या. ती वडी अगदी पापडासारखी पोळपाटापासून बाजूला निघेल आणि मग तुम्ही हाताने त्याचे तुकडे करून घेऊ शकता.
शेवटी ती वडीच आहे, चौकोनी आकारात असू द्या किंवा कुठल्याही आकारात असू द्या. चाकूच्या साह्याने तर रेषा मारलेल्याच आहेत, पण त्यानंतर देखील मी उलटण्याच्या साह्याने त्याच रेषांवरती असं फिरवून घेते आहे, म्हणजे आपली वडी व्यवस्थित तुटली जाईल. आणि ह्या रेषा मारत असतानाच तुमच्या लक्षात आलं असेल की काही वड्या तशाच बाजूला निघत आहेत, म्हणजे आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. साखरेच असल्यामुळे त्याला काहीही करण्याची किंवा चेक करण्याची गरज पडत नाही, म्हणून आपल्या वड्या अगदी छान होतात, अजिबात चुकत नाहीत आणि सगळ्यांची वाहवा देखील मिळते. तर इथे सर्व रेषांवरती मी उलटणं पुन्हा एकदा व्यवस्थित फिरवून घेते आहे, म्हणजे आपल्या वड्या छान निघतील. तर आता इथे तुम्ही पाहू शकताय या वड्या किती सुंदर निघालेल्या आहेत आणि पातळ देखील झालेल्या आहेत. टेस्ट जर केल्या तर अगदी छान क्रंची आणि टेस्टी लागत आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? अपेक्षा आहे की तुम्हाला ही तिळाची वडी नक्कीच आवडली असेल, कारण करायला खूपच सोपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.